सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, मी आदिवासी पारधी तरुण समाज संघटनेचा अध्यक्ष पिंटू पवार, सोलापुराहून बोलतो मी. आता सध्या ही क- भगतवाडीवरून आलेले आहे ते काय बायका आणि भगतवाडीचे जे राहते ते तालुका क करमाळा, जिल्हा सोलापूर. मग ही दौंडचे रेल्वे पोलिसांनी यांना उचललेले आहे ते. त्याचं नाव आहे संदीप मच्छिंद्र काळे. असे पाच सहा जण लोक आहेत ते. मग आम ही आदिवासी पारधी समाजाचे आहे ते. मग ही एकतर आदिवासी पारधी समाजाचे असल्यामुळे यांना शासनाचा कुठलाही लाभ अजूनपर्यंत मिळालेला नाही. आणि ही विद्यार्थी आहे, ही नववी पास झालेला आहे. ह्याचं वय आहे ते पंधरा सोळा वर्षाचा विद्यार्थी आहे. ह्याला पहिलं दिसत होतं, फोटो घ्या, दिस दिसत होतं ह्याला, पण ह्याला लाता बुक्क्या डोळ्याने मारल्यामुळे ह्याची आता डोळ्याचे दोन्हीही डोळे ह्याचे गमावलेले आहेत.
राहू दे, राहू हो, राहू दे.
तरी त्या दौंड पोलीस स्टेशनच्या साहेबांना त्या त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा. जर ह्याची जर नाही खचून चौकशी झाली तर ह्या सगळ्या कुटुंबाला घेऊन मी इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी इथं ह्यांना अमर उपोषण संघटनेमार्फत बसवणार आहे. अजून जय हिंद.
संदेश मच्छिंद्र काळे.
कुठं राहतो तू?
मेला तो भगतवाडीला.
कितवीत होता तू शाळेत?
अ, मी शाळेत होतो नववीला.
नववीला. बर, मग अं, घटना घडली त्यावेळेस तू कुठं होता?
अ, मावशीजवळ होतो मी.
बर, मग रेल्वेत तू गेलता काय?
नाही.
म्हणजे रेल्वेतले पोलीस तुला कसे काय नेले?
म- मी शाळेतून आलो सोमवारी, अ, तर मला स- सहा वाजता उचललं घरून.
बर बर.
सहा वाजता घरून उचललं तर म, ते पा- कोणाकोणाला सुजित, मी आणि आणि ते त- सोन्या, अ, कापड्या आणि
चौघ जण उचलले.
ते दत्ताचा एक पप्पा तल्लिंग, आम्ही पाच जण उचल तिथून.
तू होता का त्यामध्ये?
नाही.
नाही. मग तुला तुला काय केलं?
आपण आम्ही ऐकून घ्या, आम्ही कुणीच नव्हतो या धांड्यामध्ये कुणीच.
बर
तर
हे नाही तुम बोलू नको.
झोपर घरून आणि पाणी चालू आहे, पाऊस, तर पावसामधून मग उचलून आणलं सर
यो काय बिगर केलं कोणी.
बर
पावसामधून. आणि ते मग आम्हाला ते कोर्टामध्ये हजर पण नाही केलं, कुठं नाही, डायरेक्ट मारी टुलीत आणलं आणि मग ते दौंडमध्ये आणून ठेवलं मग.
गुन्हे दाखल केले.
बर.
आणि मग दौंड दोनमध्ये मग आणलं, मग डोळ्यात आणलं, डोळ्यावर मला पवार साहेबांना त्याने समजावून हाणलं सर.
काय केलं दौंडमध्ये? कुणी आणलं माहितीये का? बर, कुठं लागलं तुला?
ते ये डोळ्यावर, ये पाठीत, कंबरात लाटत ते टाकू राहिले, आता काही दिसत नाही.
आता डोळा दिसतोय का तुझ्या? बर,
तर मला आम्हाला पाच जणाला कोर्टामध्ये हजर केलं. तिकडे तिथं एक दिवसाची
पिशार काढ
पिसाची मुदत दिली, तर तिथं पंधरा दिवस हान माल दिला आम्हाला.
तुझं वय किती आहे आता?
मग उये दहा दोन हजार एक आहे.
तुझं आता तू कितवीत आहे तू?
मी आता नववीला आहे.
बर, मग आता त्या रेल्वे पोलीसवाले तुला काय म्हणतात?
ते म्हणते का कोणा केले, तर मग मी सांगतो की मला काहीच माहीत नाही, तरी तुम्ही मला हाणू लागले, लगेच तुम्ही हाणू लागले मला. मपडाकून तुम्ही काही कारण म्हणून हाणू राहिले. तुम्ही मावशीच्या घरी जाते काय, तुम्ही नको सोडून टाकणार आहे का तुमची? तुम्ही सणाला तर जाणारच आहे ना.
आलं मावशीकडं, मावशीकडं आलं त्या रोजीच उचलून शनी असे गुन्हे दाखल केले. मग आले तरी मला भेट नाही दिली माझ्या लेकराची. आई म्हणून मला बोलत सुद्धा दिलं नाही, की कधी बोलू सुद्धा दिलं नाही, काय नाही.
तुझं वय किती आहे आता?
आता वय सांगायला मला आता जन्मतारीख पंधरा असेल,
कितवीला आहे ती?
नवीला आहे.
बर, मग याबद्दल तुम्ही पोलिसाला गेला होता का?
हा,
काय म्हणले तुम्हाला ते?
ते म्हणे आम्ही काहीच समज बोलत नाही, आम्ही सोडू शकत नाही, आम्ही गुन्हे दाखल केले.
बर बर,
मी म्हणलं सर त्यांच्या मागं काय गुन्हे निघले का? संदेश काळाच्या हातात काही निघलं का? नुसता पाहुणा आला मावशीकडे तेवढा गुन्हा आहे.
काय केलं त्याला पोलिसांनी?
पोलिसांनी मारहाण केलं,
मारण्यामध्ये काय झालंय?
मारमध्ये डोळे गेले.
बर, मग डोळे गेले याबद्दल तुम्ही आता तक्रार दिली आहे का? काय कोणाला दिली?
हा, एस पी साहेबाला
तुम्ही सरळ भरून बोला.
राणी आमसुल काळे, राहणार भगतवाडी, भगतवाडी राहणार.
हा,
पोरं पोरं कामावनं शाळेतनं येऊन दीर माझा राहिला होता घरी रानात. त्यांना काय केलं, उचलून रातच्याला मोठ्या लय पावसात आली आणि त्यांना उचलून नेलं, चौघाच्या चौघांना उचलून नेलं. उचलून ने कशासाठी काय गुन्ह्या नसताना सध्या त्यांनी येऊन उचलून उगं चौघं नेलं की, कारण की खबरी कुणी बी सांगतात दुसरी आणि दुसरीकडे कुठे बी कुठल्या बी पारध्यांचं ऐकायचं.
कशासाठी?
चोऱ्या कोण करतं? भगतवाडीची पारधी करतात. भगतवाडीची पारधी ना करून सध्या भगतवाडीच्या पारध्यांची कुणी बी नावं सांगतात, गुन्हेगारी करतात, ती शावची होत्यात आणि नावं सांगतात भगतवाडीच्या पारध्यांची सांगतात.
गुन्हेगारी करतात.
तर त्यांना साहेब कुठं कुठं नेल्यात, दौंडच्या मा साहेबांनी नेऊन एक केस टाकली नाही दौंडची. कुर्डुवाडी, दौंड आणि नगर आणि औरंगाबाद मग नांदेड इतक्या देशाला परवडलं. आम्ही काय म्हणतो, केस केस कुठली सध्या नसती, कुठली सध्या त्यांच्या केस पहिली नव्हती.
परभणी परभणी
पहिली केस कुठली स नसताना सध्या नेलं ना तुम्ही, एक केस दाखल करा, इतकी केस दाखल करतात का? त्यांना इतका हानमार केला सर की लय मार हानमार केला. आता सध्याला जेलमध्ये माझा धीर त्याच्या रोज पोटासारखं दुखतोय. आणि आमचं शात जिमणे असून सध्या रानात येत्यात. आणि ही स्वामी पोलीस परत ईर साहेब ढवळे ढवळे साहेबांनी पंचवीस हजार रुपये मा ही नेटके साहेब त्यांनी सगळ्यांनी हानमार करून पंचवीस हजार रुपये माझ्याकडून नेलं.
ईर नेटके साहेब
पोरांना शाळेत भरायचं होतं, ती पोरांच्या गळ्यातली बदाम होती ते सध्या नेली. शर्ड गुरं सध्या इकून पैसे ठेवलेलं होतं म्या. त्यांना म्हणलं हानमार करू नका आम्हाला, तरी आम्हाला इतकं हानमार केलं की रोज येत्यात. आणि पोरं शाळेत किती तीस ते चाळीस पोरं भगतवाडीत गावात आहेत. भगतवाडी गावात तीस ते चाळीस पोरं असताना सध्या त्यांच्या आईबापाला हाणून मारून त्यांच्या पोरांना हाय आईबापा जर पोरांना जर मारून हाणून जर लावलं आईबापाला तर पोरं खाऊन काय शाळेत जाणार?
राजबाई काळे म्हणायचं भगतवाडीला. त्यांना शेडवरनं रेल्वेच्या कडावरनं राहायला असताना त्यांना आंधळी पांगळी असताना रेल्वेच्या कडाने उचलून नेतात. रेल्वेच्या कडाला बोर पाणी सगळं असताना त्या बोराला इस्तू लावून दिली, ती केबल जळली, सगळं वायर मियर सगळं जळून गेलं. छपराला हाय छपराची लाकडं आणली होती, छप्पर जळालं तिथलं, हानमार करून ऊस बी जळाला तिथलं. हानमार करून सध्या पुरी लग्नाला पुरी आलेल्या ती गाडीला धडकून मरायच्या होत्या, ती सुद्धा पळून गावात गेल्या. ईर साहेब आणि सोमे साहेब ही कुठं बी आम्ही बसलो ना तिथं येणार, ती तपास करणार, हानमार करणार बायांना.
तपास का नाही?
बायांकर काय असलं का नाही कामाचं केलेलं दहा पाच रुपये ती बी बा पोलीस बाया आणून झडती करून हानमार करून.
आणि ते घरी आलतं, ते दिपाळीच्या टायमाला घरी आलं सुट्टीला म्हणल्यावर साहेब त्यांनी लई दोनशे चारशे जणांचा छापा टाकला. छापा टाकल्या म्हणल्यावर ते पोरं घरी खाटावर झोपलेले होते, ते आंडरोड झोपलेले होते. त्याला घरातनं उचलून नेलं. घरातनं उचलून नेल्यावर लय हानमार केला. त्याच्या दोन पासळ्या मोडलेल्या आहेत, त्याच्या दोन पासळ्या मेला ते मेला म्हणून ते टाकून द्यायला शर्ट लावला अवघड जाग्याला.
मेला म्हणून टाकून द्यालता,
ते पोरला करंट लावलं, ते पोरगं मेलतं. त्याला अजून सुधीवर पाणी टाकून शाने आणलं. त्याला अजून बी काय भेट नाही काय नाही, लई केस त्यांच्यावर टाकलं जातं.
फिरूच राहिले त्याला टाकूच राहिले की.
नुसतं इकडचा इकडचा ताबा म्हणला का इकडचा ताबा आणि इकडचा ताबा म्हणला की इकडचा.
किती वय पोराचं?
आता सोळा वर्षाच वय आहे, माझ्यापाशी आधार कार्ड आहे त्याचं. हां.